महा महायुतीमध्ये मनसे जर सामील होणार असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू.
नवीन ठाकरे तुमच्या सोबत यायला पाहतायत.
या सगळ्या गोष्टीचे निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे आम्ही मंत्र्यांनी असेल, आमदारांनी असेल, सगळ्या शिवसैनिकांनी, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना हे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळे जो निर्णय एकनाथ शिंदे साहेब अलायन्सच्या बाबतीमध्ये, तिकिटांच्या बाबतीमध्ये घेतील त्याचं पूर्ण ताकदीनं आम्ही सगळे शिवसैनिक समर्थन करू.
नाही, पण अजून एक एक पक्ष वाढतोय पक्षामध्ये.
जागा वाटपामध्ये मनसेला शिवसेनेच्या कोट्यातून जागा सोडावी लागेल का, अशी चित्र देखील आहे. कारण दक्षिण मुंबईसाठी आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मनसे आग्रही आहे.
याच्यामध्ये मी अनेक वेळा आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे की हा सगळा अधिकार जो आहे तो आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब जो निर्णय घेतील लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातला तो आम्हाला मान्य राहील.
विरोधक कायम असं म्हणतायत की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सर्व म्हणजे निवडणुकीची उमेदवारी देण्यापासूनचे सर्व अधिकार शिवसेनेचे हे भाजपचे नेते घेत आहेत. मग आताचा जो खासदार कुणाला द्यायचे हा निर्णय देखील आता भाजपच घेणार का असं विरोधक म्हणतात.
मला असं वाटतं की पहिली गोष्ट, जे कोण आमच्यावर टीका करतायत त्यांची सभा सांगलीमध्ये आहे. त्या सांगलीच्या सभेवर काँग्रेसनं बहिष्कार टाकलाय ते आधी बघावं आणि मग दुसरीकडे बघावं. लक्षात आलं की नाही? त्याच्यामुळे आमच्यावर त्यांना काही बोलण्याचा अधिकार नाही. आमचं नेतृत्व सक्षम आहे, त्याच्यामुळे सक्षम नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. पण सांगलीमध्ये काँग्रेसनं का बहिष्कार टाकलाय ते त्यांनी जाहीर करावं ना तुमच्याकडे.
सावंतसाहेब, अ, अजित पवार थेट जाहीर सभेमध्ये बोलतात की आपली निशाणी घड्याळच आहे, भाजपाकडनं सहकार्य होत नाही. जाहीर सभेमध्ये अजित पवार काल बोललेले आहेत.
नाही, तो राष्ट्रवादीचा वैयक्तिक प्रश्न आहे. अजित पवार साहेब कुठं बोलले ते आम्ही तर कोणी बघितलेलं नाही किंवा आम्ही ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे अजित पवार साहेबांच्या भाषणावर ते राष्ट्रवादीचे प्रमुख असताना आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट देणं योग्य नाही.
महाविकास आघाडीतून आज बैठक होती, बाळासाहेब आंबेडकरांना मात्र निमंत्रण नाहीये. जवळपास वंचित पुन्हा एकदा बाहेर पडतोय असं चित्र दिसतंय. महायुतीशी काही संपर्क झालेला आहे का त्यांना?
महाविकास आघाडीतनं अनेक लोक अशी बाहेर पडत आहेत. पहिला नितीशजी नितीश कुमार साहेब पडले, त्याच्यानंतर अनेक लोक बाहेर पडले. आम्ही अनेक वेळा सांगतोय की सर्वप्रथम एन डी एचा जसा आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, तसं त्यांच्या अलायन्सचा उमेदवार तरी त्यांनी जाहीर करावा. ज्या अलायन्सला पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही त्यांच्यावर आम्ही त्यांच्यावर बोलून त्यांना मोठं करू आम्ही मोठं करू इच्छित नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज
शिवसेना उमेदवारांची आज
सर सर
की जो बैठक हो रही है,
यादी जाहीर होईल का?
यादी आज
क्या एजेंडा होगा
ते
जाहीर होईल का?
सर?
साहेबांना पण विचारा.
नाही नाही सर, दुसरीकडे महत्वाचं म्हणजे आजच्या बैठकीत काही महत्वाचे
बुला लो.
तुम्हीच बोला.
प्रस्ताव पारित ठेवले जाणार आहेत का उपस्थितांसमोर? काही राजकीय प्रस्ताव असणार आहेत का प्रचारासंदर्भातले किंवा युती धर्म पाळण्यासंदर्भातले?
तर ही जी बैठक आहे ही कार्यकारिणीची बैठक आहे किंवा अशातला भाग नाही. ही सगळ्या जिल्हा प्रमुखांना एक स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. शिवसेना महायुतीमध्ये कशा पद्धतीनं प्रचारामध्ये सहभाग घेणार आहे, कशा पद्धतीनं तो प्रचारामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ताकदीनिशी कसं काम केलं पाहिजे या संदर्भातलं मार्गदर्शन आज मुख्यमंत्री महोदय करणार.
तर महायुती महायुतीमध्ये मनसे येणार असेल तर त्यांचं स्वागत आहे असं Uday Samant म्हणालेत, पण संपूर्ण निर्णय आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हाती दिलेला असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पुन्हा एकदा जाऊयात, वेदांत नेब आपल्यासोबत आहे. वेदांत.
त्या चर्चेनंतर कोणीही प्रतिक्रिया नेत्यांनी दिलेली नाहीये. आता जसं आपण म्हणतोय की अधिकृत घोषणा महाराष्ट्र.